आंध्र प्रदेशमधल्या भाविकांचं सोलापुरात आंदोलन सुरू आहे. बॅगा चोरीला गेल्यानं चावडी पोलीस ठाण्यासमोर आंध्र प्रदेशच्या या रहिवाशांनी आंदोलन केलेलं आहे. आपण पाहतोय सोलापूरमध्ये बॅग चोरीला गेलेली आहे, त्यांचं सामान चोरीला गेलं आणि त्यामुळे आंध्र प्रदेशमधनं आलेल्या भाविकांनी सोलापूरमध्ये पोलीस स्टेशनसमोर आंदोलन केलं. तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे यांनी.
आंध्र प्रदेश येथील पंचवीस जे आहेत नागरिक ते देवदर्शनासाठी रेल्वेनं शिर्डी येथे दाखल झाले. पुढील देवदर्शनासाठी त्यांनी शिर्डी येथून सोलापूरला येण्यासाठी शिवबाबा ही खाजगी ट्रॅव्हल्स बुक केली. साडेसातशे रुपये तिकीट दर देऊन त्यांनी या ट्रॅव्हल्समधून सोलापूरला येण्यासाठी प्रवास सुरू केला आणि सोलापुरात आल्यानंतर बॅगा घेण्यासाठी जेव्हा ते लगेज बॉक्समध्ये गेले तेव्हा तिथे एकही बॅग आढळली नाही आणि बॅग गेल्याने हे जे नागरिक आहेत त्यांनी पोलीस स्टेशन समोरच ठिय्या सुरू केलं. आपण दृश्याच्या माध्यमातून पाहू शकता नागरिक जे आहेत त्यांच्या बॅगा गेल्याने संतापलेले आहेत. आपण पाहू शकता आपण फौजदार चावडी पोलीस स्टेशन इथं आहेत. हे आंध्र प्रदेशचे सर्व नागरिक आहेत. पाहू शकता सर्व नागरिक हे पोलीस स्टेशन मध्ये बसलेले आहेत. आम्हाला जोपर्यंत बॅगा मिळत नाहीत आमच्या तोपर्यंत आम्ही तोपर्यंत आम्ही इथून जाऊ शकणार नाही. आपण पाहू शकता इथे आंध्र प्रदेशचे जे आहेत ते नागरिक आहेत त्यांची मोठी गैरसोय झालेली आहे. या बॅगामध्ये त्यांचं खाण्यापिण्याचं साहित्य तसेच औषध उपचारचं जे साहित्य असतं ते सर्व साहित्य होतं. काही जणांचे पैसे होते, काही जणांचे मोबाईल होते. पोलिसांनी जे आहे ते गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आहे जी ते सुरू केलेली आहे. बस ताब्यात घेतलेली आहे, ड्रायव्हरलाही ताब्यात घेतलेले आहे. आता या पुढील तपासात काय निष्पन्न होतं याकडे आता आपलं लक्ष असणार आहे. रवी ढोबळे, Jai Maharashtra News, Solapur.